विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाचं त्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही स्वप्न असतं. कुणाला डॉक्टर व्हावंसं वाटतं, कुणाला इंजिनियर. परंतु पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त आज मी शिक्षक झालो तर हा एक अप्रतिम निबंध, तसेच मी शिक्षक झालो तर हे अप्रतिम भाषण खास तुमच्यासाठी. विद्यार्थ्यांनी अशाच दर्जेदार निबंध आणि भाषणांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाने शिक्षक दिनानिमित्त आयोजित केलेल्या मी शिक्षक झालो तर, मी शिक्षिका झाले तर या विषयावरील निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये सगळ्यांनी नक्की भाग घ्या. हे भाषण, हा निबंध तुम्हाला नक्की कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला तर मग अभ्यासूया एक अतिशय अप्रतिम असा हा विषय, मी शिक्षक झालो तर, मी शिक्षिका झाले तर. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या पदावर जायची इच्छा असते. कुणाला डॉक्टर व्हावेसे वाटते, कुणाला इंजिनियर व्हावेसे वाटते, कुणाला शेतकरी व्हावेसे वाटते. प्रत्येकाची स्वप्ने वेगवेगळी असतात, परंतु मला माझ्या जीवनात शिक्षक बनायचे आहे. शिक्षक बनून मला ज्ञानदानाचे पवित्र कार्य करायचे आहे. आणि मी शिक्षक झालो तर काय काय करेल यासाठी माझी स्वतःची काही तत्वे, काही इच्छा तसेच काही महत्त्वाकांक्षा देखील आहेत. मी शिक्षक झालो तर वर्गातील पारंपरिक शिक्षणाबरोबरच फक्त ज्ञान देणे, शिकवणे एवढ्यापुरता मर्यादित न राहता मुलांशी वेगळं नातं तयार करून हसत खेळत आनंददायी शिक्षण मुलांना देण्याचा प्रयत्न करेल. प्रत्येक मूल आणि त्याचे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, याचा आदर करून त्यांना स्वतंत्रपणे फुलायला, बहरायला प्रोत्साहित करेल. मुलांना कृती करायला, खेळायला, अनुभवातून शिकायला आवडते. अशा समृद्ध अनुभवांची निर्मिती करून मुलांना जास्तीत जास्त सहज शिक्षण कसे मिळेल यासाठी मी प्रयत्न करीन. मी शिक्षक झालो तर मुलांसाठी आगळ्या वेगळ्या अशा उपक्रमांची आखणी करायला मी अधिक महत्त्व देईल. वर्गातल्या प्रत्येक मुलांमध्ये काही ना काही गुण असतातच. अशा गुणांची पारख करून प्रत्येक मुलाला संधी मिळेल यासाठी प्रयत्न करणे हे शिक्षकांचे काम असते. मी माझ्या वर्गातील सर्वच मुले त्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या आवडीच्या कलांमध्ये व क्षेत्रांमध्ये प्रगती कशी करतील यासाठी शैक्षणिक अनुभवांची निर्मिती करून ज्ञानदानाचे कार्य अधिक व्यापिक व्यापक व समृद्ध करण्यासाठी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक दिनानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने केलेले आहे. मी शिक्षक झालो तर हा एक छान विषय या स्पर्धेसाठी आहे. हा निबंध, हे भाषण अभ्यासल्यानंतर तुम्ही नक्की या स्पर्धेत भाग घ्या. तुम्ही शिक्षक झाल्यावर काय काय कराल ते त्या भाषणातून, त्या निबंधातून नक्की व्यक्त करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. आणि हो, तुम्ही सगळ्यांनी आपले चॅनल अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक द्या, कमेंट द्या. धन्यवाद.